बघू शकता मित्रांनो, जोड दादाची जोड आहे एक नंबर. बघू शकता खोंड इथे सोडून दावा. आता किंमत वगैरे विचारू, फायनल का होईल. बघू शकता मित्रांनो, एक नंबर खोंड आहे इथे. हम्म हो बघा राहत खोंडावाची जात कोणची आहे? मनसुऱ्या. बघू शकता. दातीला काय ती मनसुऱ्यात? कामाला चालू आहे ती का? छकड्याला वगैरे छकड्याला वगैरे चालू आहे ते बघू शकता. बैलगाडीला सगळ्या कामाची गॅरंटी आहे. बघू शकता मित्रांनो, अंडीला येते खोंड. काय सांगता जोडीची किंमत? एक पाच. कुठली आहे जोडी? फायनल काय सांगता द्यायची घ्यायची किंमत? कितीला? पंच्याऐंशी हजार फायनल. सौद्याला बसल्यावर काय कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा आपला.
एकोणऐंशी बहात्तर पन्नास एकोणऐंशी ऐंशी.
एकोणऐंशी बहात्तर पन्नास एकोणऐंशी ऐंशी. तर दादाला आपण संपर्क करू शकता. एक नंबर खोंड आहे इथे. कामाला वगैरे छकड्याला सगळ्या कामाला चालू आहे ते.
बघा मित्रांनो, ही पण खोंड दाताला दोन दोन दात आहे ते बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची खोंड आहे ती.
दोन दोन दात आहेत.
बघा दाताला बघून घ्या, दाताला दोन.
दाताला दोन दोन आहेत. काय त्याच्या दाता पाया
बघा मित्रांनो, ही पण दाताला दोन दात आहे. हा, दोन दात. एक सारखी जोड आहे दोन्ही पण, बघून घ्या.
दोन्ही कामाला चालायचं.
दोन्ही पण कामाला छकड्याला चालू आहेत ना?
हो, छकड्याला गाडी कुळव कशाला.
हा ना, बघून घ्या मित्रांनो, नंबर एक क्वालिटी खोंड.
या या.
एक मिनिट भैया.
हो हो, सावकाश सावकाश.
सावकाश सावकाश सावकाश.
हो हो, भ्या लागले भ्या लागले हो. बघितली का?
छकड्याला चालते ना दोन्ही पण.
हो, छकड्याला चालायचं. गाडी कुळव सगळं कामाला काय नाही अडचण काय नाही.
एक ही किंमत.
किंमत यांची किंमत काय सांगायला?
हा, त्या दोन्हीचे होय, दोन्हीचे एक साठ सांगतोय अण्णा.
हा, हे दोन्हीची एक साठ.
हो, दोन्हीचे एक साठ.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हो, बैठकीत कोणता कमी जास्त? या मोरे अण्णा, अण्णा मोरे.
गाव कास्ती ना,
हो, गाव का तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
तालुका जिल्हा? हम्म. तुमचं नाव?
अनिल
अनिल व्यापारी.
अनिल व्यापारी.
अनिल व्यापारी. नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी सत्त्याण्णव एकोणचाळीस.
त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी सत्त्याण्णव एकोणचाळीस.
हो.
हा मालकाने नंबर दिलेला आहे. तुम्ही या नंबरवर संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहे, एक सारखी.
ह्याला राहू दे, राहू दे बांधून. नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही पाटोदा बैल बाजारमध्ये आलेलो. एक नंबर क्वालिटीची जोडी आहे. खोंड आदत आहेत नाही दोन्ही पण छकड्याला आणलेले आहेत का? थोडं फिरवून दाखवा यांना मित्रांनो. यांनी खोंड फिरवून दाखवाल ती बघून घ्या, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची खोंड जोडी आहे, बघून घ्या. दात दाखवा यांची दात.
दाताला दात नाही लावलेली बघा दात आहेत.
आदत आहेत ना?
हो आदत आहेत. हो काय दात बाया बघा दात आहेत.
बघा मित्रांनो बारीक काय आदत बघून घ्या. छकड्याला आणलेली आहेत ना?
हा चकड्याला आणली ती.
किंमत काय सांगायला?
किंमत का म्हणलं
किंमत काय सांगायला यांची किंमत?
दोन्हीचे दोन्हीचे एक दहा सांगा बाया.
हा, दोन्हीची एकदा व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हो होईल की होईल की काय अडचण नाही. बैठकीत पहिल्यावर काय कमी जास्त करू.
गाव आपलं गाव गाव कास्ती, तालुका जिल्हा
गाव कास्ती, तालुका लोहारा, जिल्हा उस धाराशिव.
तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, गाव कास्ती. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी सत्त्याण्णव एकोणचाळीस एकोणचाळीस.
त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी सत्त्याण्णव एकोणचाळीस. हे मालकाने नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
पलीकडे त्या गोऱ्यात घ्या.
बांधा.
तर मित्रांनो खोंड जोडी आपण पाहू शकता, एक नंबर आहे. काय ती दातीला आदत आहे ती का? काय सांगता किंमत किती? पासष्ट हजार. बघू शकता बैलगाडीला चालू आहे ते की नाही ते?
छकड्याला आणलेले ते का? दाताला आदत आहेत का?
छकड्याला पण हाणील ते. बघू शकता मित्रांनो जोडी एक नंबर आहे. काय सांगता जोडीची किंमत? फायनल काय होईल द्यायची घ्यायची? सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
फिरवून दाखवा थोडं.
फिरवून दहा हजार सोडा. बघू शकता मित्रांनो पासष्ट हजार किम किंमत सांगाल ते, कमी जास्त होईल काय सौद्याला बसल्यावर. छकड्याला बैलगाडीला चालू आहे ते मित्रांनो. दातीला आदत आहे, बघू शकता.
आणा माघारी.
एक नंबर खोंड आहे ते मित्रांनो.
मोबाईल नंबर सांगा आपला.
नव्वद एकवीस सोळा अडतीस
नव्वद एकवीस सोळा अडतीस साठ. तर अं, मित्रांनो, दादांना आपण संपर्क करू शकता, खोंड विक्री करू शकता आपण.
गाव आपलं बोरगाव काळे, तालुका जिल्हा तालुका जिल्हा लातूर.
तालुका जिल्हा लातूर. मित्रांनो, संपर्क करू शकता आपण.
नंबर
दोघाची ह्याची ह्याची सत्तर हजार.
दोन्हीची काय सांगायला किंमत?
एकतीस.
एकतीस दोन्हीची.
हा. हा.
दाताला?
ही दोन दात आहे, ती आदत आहे.
हे दोन दात आहे, ती आदत आहे.
हा.
छकड्याला हाणलेत काही?
होय, सांगायला मिळत ते गाडी शेती.
हम्म. टांग्याला गाडीला हाणलेले आहेत दोन्ही पण. व्यवहारात बसल्यावर तर कमी जास्त होणार. ही आदत आहे का?
हा, ती आदत आहे, दुसरा.
बघा मित्रांनो, ही खोंड आदत आहे आणि ही दुसरा आहे, ही जोड आहे. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची खोंड छकड्याला पण चाललेली आहेत. गाव आपलं?
शेलगाव.
शेलगाव, तालुका जिल्हा?
तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव अकरा एकसष्ट अडुसष्ट तेरा.
पंच्याण्णव अकरा एकसष्ट अकरा अडुसष्ट तेरा.
एकसष्ट अडुसष्ट तेरा.
हे मालकाने नंबर सांगितलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खोंड खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची खोंड आहेत, छकडाला पण चाललेली आहेत.
तर मित्रांनो, जुडी बघू शकता, एकच नंबर जोडी आहे. दादा सोडून जाऊ दिला आता.
त्या हौदा पुस्तक ह्या लाईन. हां, पटकन जरा.
एक नंबर जोडी आहे मित्रांनो, बघू शकता. किंमत वगैरे विचारू, फायनल का होईल. बघू शकता मित्रांनो, एक नंबर आहे ती. काय ती दादा दातीला जोडी?
दोन चार.
दोन चार. कामाला चालू आहे ती का? झुपून घ्यायची मित्रांनो, बघू शकता जोड. मारायची गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. काय सांगता जोडीची किंमत?
किंमत काय सांगता?
एक
पंच्याण्णव हजार. बघू शकता जोड मित्रांनो, एक नंबर कामाची गॅरंटी. कुठल्या जोडी?
सुंबा.
सुंबा.
हा.
फायनल काय द्यायची घ्यायची किंमत?
काय सौद्याला बसल्यावर कमी जास्त करून देऊ.
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
हा.
मोबाईल नंबर सांगा आपला.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न पस्तीस त्र्याण्णव.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न पस्तीस त्र्याण्णव. तर बघू शकता जोड एक नंबर आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता. जोड बघा मित्रांनो.
बघा मित्रांनो, ही एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. गावरान आहेत काही खिल्लार आहे ते?
गावरान आहे.
गावरान जोड आहे बघा मित्रांनो, एक नंबर. दाताला दोन चार.
दोन चार.
ही दोन आहे का? हे अलीकडला दोन दात आहे, ही चार दात आहे.
हा, ही दोन आहे.
सोडा ह्यांना पण फिरून दाखवू. बघा मित्रांनो, ही सोडून दाखवाल ती. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे ही पण. मारत नाही ते हो कंप्लीट मार तुम्हाला पोरग धरायला आहे. छोटा व्यापारी आहे. थांबा थांबा, ही गाडी जाऊ दे. हट. कामाची गॅरंटी आहे ना यांची पण?
फुल वाटला हो, कामाला फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. कसली आहे कामाला?
दोन दात चार दात आहेत.
हा, ही दोन दात, ती चार दात का?
ती चार आहे दोन
नाही, हे चार दात, ते दोन.
ही चार दात, ते दोन दात.
चार दोन आहेत दाताला. बघ हे बघ. चार आहे.
बघा मित्रांनो, ही दोन दात आहे, ही चार दात आहे.
हे चार दात हो.
हे नंबर एक जोड आहे, बघून घ्या. कसल्या बी कामाला चालू आहेत. एक नंबर क्वालिटी बैल जोड आहे, बघून घ्या. काय सांगायला यांची किंमत?
काय म्हणलं?
किंमत काय सांगायला यांची?
दोन्हीची एक दहा सांगायला बा.
दोन्हीची एकदा व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो, करू. इथं काय करू इकडे.
येऊ दे.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत भातंबरा या गावामध्ये. ह्या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत मित्रांनो. ही बैल विक्रीसाठी आहे ती. त्यांचं गाव आहे भातंबरा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या मालकाचं आपण नाव विचारून घेऊया. यांचा व्यापार आहे. तुमचा व्यापार आहे का?
हा, या फरा.
अं, तुमचं नाव काय?
कैलास बाबराव सडपे.
कैलास बाबुराव सर सरपाडे यांचं हे नाव आहे आणि आम्ही यांच्या दावणीवर आहोत.
बाबराव सड.
यांची त्या बैलाची विचारून घेऊया किमती, भाव, बैलाची कामाची गॅरंटी बिरंटी विचारून घेऊया.
पुन्हा बोल, पुन्हा बोलतो.
स्टॉप कर. मित्रांनो, बघून घेऊया आपण या बैलाची जानकारी घेऊया, कामाची गॅरंटी घेऊया आणि बैलाची किंमत पण जाणून घेऊया. तर आता तुम्हाला आम्ही बैल सोडून दाखवणार आहोत मित्रांनो. तर बघा जरा तुम्ही थोडं. तर बघा मित्रांनो, आम्ही तुम्हाला जोड सोडून दाखवायला सोडून दाखवू. आणि चापकान मग. जरा इथं आकुश काढ. दाताला किती आहे ती?
चौशे.
तर बघून घ्या मित्रांनो, दाताला चौशे आहे ती खोंड.
चौशे सहा.
दोन्ही पण आठला आहेत ना?
बडावायचे.
बडाव आहे ती का? दोन्ही पण खोंड बडाव आहे ती. कामाची गॅरंटी फुल आहे ना?
फुल काय झाले.
बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल आहे ती. नाकाला बिकायला टॉप आहे ती. बघून घ्या. गरीब आहे ती, कोण बी धरा. चला घ्या. हम्म, राहून चाल. तर काय सांगायला या जोडीची किंमत?
किती सांगू? ऐंशी पंच्याहत्तरला देतो.
हं? ऐंशी हजार सांगायला का?
हा.
तर मालकाने ह्या बैलाची किंमत ऐंशी हजार रुपये सांगितलेली. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होते.
तर व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होणार आहे. तर बघून घ्या मित्रांनो, मालकाने ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली आहे. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच चौदा बत्तीस पन्नास.
शहाऐंशी झिरो पाच चौदा बत्तीस पन्नास ही मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही बैल खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल आहे ती.
बघून घ्या. स्टॉप.
स्टार्ट.
तर बघा मित्रांनो, ही त्यांची दुसरी जोड आहे. तर एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. कामाची गॅरंटी फुल आहे यांची. कामाची गॅरंटी आहे ना फुल?
फुल काम आहे गॅरंटी.
मार्क पण नाही ते.
मारीत नाही ते, काय नाही, कशाला बहाना कशात हाना.
कोण पण धरा. पिच्ची शिवून फिरायला द्या, मारत पण नाही ती. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. बघा मित्रांनो, स्वतः मी धरलेली. दाताला किती आहे ती?
कडल आली.
दाताला कडल आलेली बैल आहे मित्रांनो, बघून घ्या. थोडा हॅलो हॅलो, आग घ्या, आग घ्या. दाताला कडवर आहे ती नाही?
हा, कडल आली ती बैल दोन्ही.
बघून घ्या मित्रांनो, ही बैल दाताला कडवर आहे ती. कामाची गॅरंटी फुल.
फुल काम आहे, कशात बहाना.
कशात भरा, उसाला, टिपणीला, कोवाला, बैलगाडीला बाहेर पडत नाही तिथं.
हम्म. पिण्या डुब्याला कशात बहाना. काय नाही कसं.
गरीब आहे ते अजून, कोण बी धरा. यांची किंमत काय सांगाल?
तुमची नवं सांगू बसल्यावर बघू.
तर मालकाने ह्यांची किंमत नव्वद हजार रुपये सांगितलेली आणि व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर मालकाने यांची किंमत नव्वद हजार रुपये सांगितली. बघून घ्या मित्रांनो. तर एक नंबर क्वालिटीची बैल आहे ती. ह्यांचं गाव आहे भातंब्रा, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. इथं येऊन जाग्यावर येऊन तुम्ही बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. धन्यवाद. घ्या हो. हा घ्या. फोटो लेंगे इनका दोनों.
बस करू कट.
किती मिनिट बने सीन लेके फोटो सीन लेके उसकी ले पहिले. तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे ती. तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे, बघून घ्या. भातंब्रा गावमध्ये, तालुका जिल्हा बार्शी.
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. यांचं गाव आहे भातंब्रा. ही बैलजोडी तुम्ही ह्या गावात येऊन खरेदी करू शकता. मालकाने नंबर पण दिलेला आहे, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. काय किंमत सांगितलं यांची तुम्ही? ऐंशी हजार.
ऐंशी सांगितली.
हे मालकाने ह्यांची किंमत ऐंशी हजार रुपये सांगितली आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला बैल फिरवून पण दाखवणार आहोत आम्ही. आमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर ह्या जोडीची काय किंमत सांगितलं तुम्ही मित्र?
त्यांची नव्वद सांगितली.
तर ह्या जोडीची मालकाने नव्वद हजार रुपये किंमत सांगितली. ह्यांची पण कामाची गॅरंटी आहे ना? फुल फुल कामाची गॅरंटी.
फुल कामाची गॅरंटी.
मालकाने ह्यांची किंमत नव्वद हजार रुपये सांगितलेली आहे. तर हे ह्यांचीच बैलजोडी आहे. पलीकडे एक बैलजोडी आहे, अलीकडे एक बैल बैलजोडी आहे, बघून घ्या. तर ह्यांची किंमत नव्वद हजार सांगितली आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार ना?
हो.
तर मालकाने सांगितले की व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. तुम्ही जाग्यावर येऊन बैल खरेदी करू शकता मित्रांनो घरी. आम्ही त्यांच्या दावणीवर मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत मित्रांनो. आणि आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.